नमस्कार मंडळी, आज दीप अमावस्येच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. उद्यापासून श्रावण सुरू होतोय, तर आपल्या आज दिव्यांची पूजा आहे. तर मी सगळे दिवे घासलेले आहेत बघा, स्वच्छ घासून घेतलेले आहेत. आंघोळ वगैरे झाली, आता मी पूजा करणार आहे. तर मी दाखवते तुम्हाला दिवे घासलेले. हे बघा मंडळी, सगळे दिवे घासून घेतलेले आहेत मी. सगळे छोटे मोठे सगळे जेवढे असतील ना तेवढे घासून घ्यायचे आणि व्यवस्थित इथं सुकायला ठेवलेले आहेत. आता मी पूजा करते ना, दाखवते मी तुम्हाला. मंडळी, फुलं मी काढायला आलेली इकडे. निशिगंधाची फुलं मस्त येतात, एकदम छान येतात. तर मी काढून घेते सगळे फुलं. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे बघा, पूर्ण पूर्ण पावसाचं वातावरण. पाऊस पण पडतोय मध्ये मध्ये. तर पाऊस पडतोय सारखा, सकाळपासून चालूच आहे, कालपासून थोडा थोडा थोडा. तर आता पूजा करते मी. चला बघा मंडळी, फुलं पण तयार आहेत. आता मी पूजेला सुरुवात करणार आहे. मंडळी, मी वरच्या देवांची पण पूजा करून घेतली रोजची आपली, अशा प्रकारे. आणि इथं सगळे दिवे ना, सगळे दिव्यांमध्ये तेल वगैरे ओतून वात लावून सगळे दिवे लावले. हळदी कुंकू अगरबत्ती सगळं अर्पण करायचं. अशी मस्तपैकी पूजा करायची. तर सगळे दिवे लावायचे, एक पण नाही ठेवायचा दिवा. जेवढे आपल्या घरामध्ये आहेत ना तेवढे सगळे दिवे लावायचे, छोटे मोठे सगळे मी लावलेले आहेत. आणि नैवेद्य पण ठेवलेला आहे मी. मी साखरेचाच ठेवला आहे आता सध्या तरी. आणखीन मी काय गोड केलेलं नाही आहे, त्या गोड करेल तेव्हा मी ठेवून देईल नैवेद्य पण. फळं तर आपण नेहमीच ठेवतो. तर कशी काय वाटली मंडळी माझी पूजा आज तुम्हाला? आणि दिव्यांची पण पूजा खूप छान झालेली. मला पण खूप प्रसन्न वाटतंय. दिव्याची वगैरे पूजा आपण एवढी छान प्रकारे करतो तर मस्त वाटतं. तर केलेली मंडळी मी पूजा, तुम्हाला कशी काय वाटली माझी पूजा केलेली दिव्यांची? तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि तुम्ही कशा पद्धतीने करता ते पण मला सांगा. म्हणजे आणखीन आपण काय काय शिकतो, दुसऱ्याकडून पण शिकतो, तर मी पण काहीतरी तुमच्याकडून शिकू शकते. त्याच्यामुळं तुम्ही कशी करता पूजा आणि मी कशी केलेली आहे ते मला नक्की सांगा तुम्ही. आणि मंडळी, पूजा माझी आवडली असेल वगैरे तुम्हाला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.